हा फोटो बघून माझं तर तळपायची आग मस्तकाला गेली आणि ती कोणाचाही जाणार, कारण आजपर्यंत इथले राजकीय पक्ष, राजकीय पुढारी आणि हे राजकीय नेते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करायचे, आपली पोळी भाजायची. पण आज नीचपणाचा अक्षरशः कळस झाला. कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचा रुमाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये, टोपी डोक्यामध्ये, लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला. असे कुठले गुण आहे तुमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एकाही महिलेवर अत्याचार होत नव्हता. एक झाला होता, राजाच्या पाटलाने केला होता, महाराजांनी त्याचा चौरंग केला होता. पुन्हा कोणाची हिंमत झाली नाही आमच्या लेकीबाळीकडं वाकड्या नजरेने बघण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. आज रोज एक शेतकरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवतोय. असा एक तरी गुण आहे का तुमच्यामध्ये? आणि हे कृत्य करत असताना थोडी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे काय विचार होते आणि तुमचे काय विचार रे? निवडणुकीसाठी निवडून येण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जासाल? एवढा नीचपणा. छत्रपती शिवाजी महाराजला कुठल्या तरी एका पक्षाचे तुम्ही बांधील करताय का? छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे होते, ते रयतेचे राजे होते. ते कुठल्या एका जातीचे, कुठल्या एका धर्माचे, कुठल्या एका पंथाचे नव्हते. आणि तुम्ही तर त्यांना डायरेक्ट पक्षामध्ये घेऊन टाकलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावता कामा नये असे सक्त आदेश छत्रपती शिवाजी महाराज द्यायचे. अरे आज अख्खा शेतकरी मुळासकट उपटून फेकला जातोय तुमच्या राज्यामध्ये, आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत आलेल्यांच्या राज्यामध्ये. असले कृत्य करताना थोडी लाज वाटू द्या. आणि तुम्हाला याच्यावरती काय वाटतं ना, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय.